Beed येथे भीषण अपघात झाला आहे. भरधाव कंटेनरने 8 ते 10 वाहनांना धडक दिली असून यात एका महिलेचा मृत्यू झाला तर 15 जण जखमी झाले आहेत. बीड जिल्ह्यातील केज येथे ही घटना घडली आहे. या भीषण अपघातानंतर येथील संतप्त जमावाने कंटेनरला आग लावल्याची देखील घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील केज येथे भरधाव कंटेनरने महामार्गावरील तसेच रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या 8 ते 10 वाहनांना धडक दिली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात एका महिलेचा मृत्यू झाला आहे तर 15 लोक जखमी झाले आहेत. या घटनेनंतर संतप्त जमावाने कंटेनरला आग लावली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठले. कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची अधिकची माहिती अशी की कंटेनर 8 ते 10 वाहनांना धडक दिल्यानंतर कंटेनर चालक कंटेनरसह पळून जाऊ लागला. कंटेनर केजहून पुढे अंबाजोगाईकडे निघाला. मात्र पोलिसांनी तातडीने कारवाई करत हा कंटेनर ताब्यात घेतला आहे. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून 15 जण जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिकच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर संतप्त जमावाने कंटेनरला आग लावली आहे. या अपघातात वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. हा अपघात नेमका कशामुळे झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र भरधाव कंटेनरवरील नियंत्रण सुटल्यानेच हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे.